द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याची फसवणूक. तासगाव तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची 33,22,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तासगाव पोलिसात दोघा दलालाविरोधात गुन्हा दाखल झालाय. अशोक डोंगरा चंदीगड व रवी माने राहणार गोटेवाडी अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी शंकर कुंडलिक माने राहणार सावर्डे यांनी फिर्याद दाखल केली. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिकची माहिती अशी, संशयित द्राक्ष दलाल अशोक डोंगरा व त्याचा साथीदार हे दोघेजण तालुक्यातील सावर्डे, मणेराजुरी, चिंचणी, तासगाव, वंजारवाडी व वाघापूर या परिसरात गेल्या कित्येक वर्षांपासून द्राक्ष खरेदी करतायत. त्यामुळे या परिसरात त्यांनी शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला होता. त्यातून या परिसरातील शेतकऱ्यांनी जानेवारी ते मार्च या दरम्यान द्राक्ष हंगामात संशयित दलाला डोंगरा व रवी माने याच्यावर विश्वास ठेवून द्राक्ष विक्री केली. संशयित डोंगरा व रवी माने यांनी द्राक्ष खरेदी केल्यापासून शेतकऱ्यांना द्राक्षाचे पैसे देण्यासाठी टाळाटाळ चालू केली. या दरम्यान संशयित दलाल डोंगरा हा तासगाव येथून आपला पसारा गुंडाळून पसार झालाय. तेव्हापासून शेतकऱ्यांनी डोंगरा याचा साथीदार रवी माने यांच्याकडे पैशासाठी तगादा लावला, पण रवी माने हा टाळाटाळ करून उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. या प्रकाराने आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात येताच शेतकऱ्यांनी तासगाव पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे करीत आहेत.